नमस्कार mandali, G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, जिल्हा परिषदच्या महत्त्वपूर्ण असणाऱ्या योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर mandali, jilha parishad मार्फत हॉरी horizontal triple piston spray pump oil engine साठी online अर्ज कशा प्रकारे करू शकता, अगदी सहजरित्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून अगदी घर बसल्या अर्ज कशा प्रकारे करू शकता याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या ज्या काही जिल्हा परिषदच्या योजना असतील, इतर शासकीय योजना असतील किंवा इतर योजना असतील, अशा योजनांचा अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर पाहूयात कशा प्रकारे तुम्ही online step by step process करू शकता व कोणकोणते डॉक्युमेंट्स लाग-, लागतात ते पाहूयात. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करायचे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ब्राउझरमध्ये अशा प्रकारे कोण एक वेब पेज ओपन होईल. अशा प्रकारे वेब पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. अशा प्रकारे इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या साईडला यायचे. उजव्या साईडला आल्यानंतर तुम्हाला इथे वरती अर्जदार, अर्जदार म्हणून हा ऑप्शन असेल, त्यावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन असतील, नवीन अर्ज, अर्जदार लॉग इन. तर यामध्ये अर्जदार लॉग इन वर क्लिक करायचे. अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर सध्या आपण ठाणे जिल्हा परिषदच्या वेब पेजवर अवेलेबल आहोत. तर त्यामध्ये इतर जे काही jilha parishad असतील त्यांच्यासाठी online अर्ज प्रक्रिया करण्याची जी काही सुविधा आहे ही सेमच असणार आहे, परंतु इतर jilha parishad असतील त्यांच्यासाठी वेबसाईट वेगवेगळी असणार आहे, परंतु प्रक्रिया जी असणार आहे ती सारखीच असणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन असतील, तुम्हाला मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड. तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड ज्यांनी या अगोदर ना-, लाभार्थी नोंदणी केली असेल त्यांच्याकडे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड असेल, परंतु ज्यांनी जी काही लाभार्थी नोंदणी केलेली नसेल त्यांना काय करायचे, नवीन लाभार्थी नोंदणी यावर क्लिक करायचे आणि नवीन लाभार्थी नोंदणी करायचे. परंतु ज्यांना लाभार्थी नोंदणी कशी करायची ते माहित नसेल तर त्यांनी काय करायचे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनवर तुम्हाला लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करायचे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही नो-, लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करू शकता याची संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहून लाभार्थी नोंदणी करू शकता. लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही अगोदरच नोंदणी केलेली असेल किंवा लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल.
नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन असतील, समाज कल्याण विभाग आणि कृषी विभाग. तर त्यामध्ये कृषी विभाग मध्ये यायचे आणि इथे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे यावर यायचे. यावर आल्यानंतर उजव्या साईडला पाहायचे अंतिम मुदत एकतीस सात दोन हजार पंचवीस. तर एकतीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अगदी सहजरित्या अर्ज करू शकता. तर परत इथे तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही जी काय लाभार्थी नोंदणी करण्याच्या वेळेस माहिती भरली असेल ती माहिती तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल. ती माहिती दिसल्यानंतर तुम्हाला पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला महत्वाची माहिती अशी फिल करायची, माहिती भरायची. तर त्यासाठी तुम्हाला नऊ नंबरचा ऑप्शन असणार आहे. तर नऊ नंबरच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला इथे मागणी असलेल्या अवजाराचे नाव, तर मागणी असलेल्या अवजाराचे नाव मध्ये horizontal triple piston spray pump oil engine हा ऑप्शन असणार आहे. तर हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हा ऑप्शन सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला दहा नंबरचा ऑप्शन असणार आहे लाभार्थी धारण क्षेत्र. तर लाभार्थी धारण क्षेत्रामध्ये तुम्हाला तुमचे जे काही शेतीचे क्षेत्र असणार आहे ते शेतीचे क्षेत्र तुम्हाला टाकायचे, नसेल तर शून्य ठेवलं तरी चालेल, यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला अकरा नंबरचा ऑप्शन असणार आहे लाभार्थीकडील सिंचन सुविधा, विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी इत्यादी. तर यामध्ये तुमच्यावर जे काही सिंचन सुविधा असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. सिंचन सुविधा निवडामध्ये ती निवड ती सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला इथे बारा नंबरच्या ऑप्शनवर यायचे, लाभार्थीकडील असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप, इंजिन. तर जो काही विद्युत पंप असेल किंवा इंजिन इंजिन असेल तुमच्याकडे तर सिंचन साहित्य निवडा यावर क्लिक करायचे आणि दोन्हीपैकी एक ऑप्शन सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर इथे लाभार्थीकडे असणारी जनावरे संख्या, तर तेरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारी जनावरे संख्या. यामध्ये तुमच्याकडे जे काही जनावरे संख्या असेल ती टाकायची, नसेल तर शून्य असं टाकायचे, शून्य टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला चौदा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही, तर तुमच्याकडे असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. हाय वर क्लिक केल्यानंतर इथे असल्यास विद्युत कनेक्शन निवडा. तर तुमच्यावर सिंगल फेज, थ्री फेज असा कोणता कनेक्शन असेल तो तुम्हाला सिलेक्ट करायचे, नसेल तर नाहीच ठेवायचे. त्याच्यानंतर इथे महत्वाचं येते अपलोड आवश्यक कागदपत्रे. प्रत्येक कागदपत्रांची साईज दोन एम बी पेक्षा जास्त नसावी. तुम्ही जे काही कागदपत्र अपलोड करणार आहे, डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहेत, त्यांची जी साईज आहे ती दोन एम बी पेक्षा कमी ठेवायची आहे. शक्यतो तुम्ही जे काही फोटो फॉर्मॅटमध्ये जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करा. तर इथे पंधरा नंबरचा ऑप्शन आहे शेतीचा आठव उतारा अपलोड करा. आठव उतारा मागील तीन महिन्यातील असावा.
तर यामध्ये जो काही शेतीचा उतारा आहे तो तीन महिन्याच्या आतमधला असावा, तो अपलोड करायचे. त्याच्यानंतर सोळा नंबरचा ऑप्शन आहे, खरेदी करावयाचे यंत्र अवजारा परीक्षण केल्याचा पुरावा अपलोड करा. तर जे काही तुम्ही वस्तू खरेदी करणार त्याचा जो काही कोटेशन आहे ते कोटेशन तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. ते अपलोड करून झाल्यानंतर सतरा नंबरचा ऑप्शन आहे, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. इथे लाल कलर मध्ये दिले आहे उजव्या साईडला छोट्या कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा. ते डाउनलोड करायचे तुम्हाला. तुमच्या जवळचा सायबर कॅफे असेल किंवा काही झेरॉक्स सेंटर असेल तिथे जाऊन तुम्हाला त्याचे प्रिंट काढायचे. प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला ती भरायचे. ती माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला इथे स्कॅन करून किंवा फोटो काढून अपलोड करायचे. ते अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला इथे अठरा नंबरचा ऑप्शन आहे, सात बारा उतारा अपलोड करा. तर तुमचा जो काही जमिनीचा सात बारा उतारा असणार आहे तो तुम्हाला इथे अपलोड करावा लागणार आहे. तो अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला लाईट बिल अपलोड करा. तर इथे लाईट बिल अपलोड करण्यासाठी तुम्हाला तुम्ही इथे सिलेक्ट केलं असेल आहे तर तुम्हाला लाईट बिल अपलोड करायचे, जर नाही सिलेक्ट केलंय तर नाही, तर तुम्ही अपलोड नाही केलं तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचे. स्क्रोल करून झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे ऑप्शन येईल. इथे टिकवर क्लिक करायचे. तुम्हाला जो काही तुमचा प्रतिज्ञापत्र आहे तो प्रतिज्ञापत्र तुमचा जो काही आहे तो सिलेक्ट होईल. तर टिकवर क्लिक करायचे. टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहेत रिसेट करा, अर्ज पाठवा, प्रिंट व्ह्यू. तर इथे अर्ज पाठवा, अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुमचा अर्ज आहे तो सेव्ह झाला. अर्ज सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला वरती एक पॉपअप येईल, तुमचा अर्ज यशस्वीरित्या जतन झालाय. तर जतन जतन झाल्यानंतर तुम्हाला तिथे ओके ओकेचा ऑप्शन येईल. तर ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. ओकेच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचे आणि इथे प्रिंट व्ह्यू वर क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यू वर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही अर्ज भरलाय, जी अर्जाची रिसिप्ट आहे ती रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड करायची आहे. डाउनलोड करून सेव्ह करायचे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाचा स्टेटस पाहायला लागेल. तुमचा अर्ज अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय ते तुम्हाला पाहावं लागेल. तर त्यासाठी काय करायचे, तुम्हाला इथे डाव्या साईडला ऑप्शन आहे अर्जाचा स्टेटस पहा, यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला दिसेल की अर्जाचा स्टेटस अप्रूव्ह, रिजेक्ट काय आहे ते तुम्हाला सर्व काही दिसेल. तर अशा प्रकारे जो काही online पद्धतीने तुम्ही कशा प्रकारे जे काही हॉरिझॉन्टल ट्रिपल पिस्टन स्प्रे पंपसाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता याची जी काही online प्रक्रिया आहे ती online प्रक्रिया तुम्ही संपूर्ण समजून घेतली असेल. जर काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्की आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर अशा प्रकारे जे काही online प्रक्रियाचे आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओज असतात ते आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर जे काही jilha parishad yojana असतील, इतर शासकीय योजना असतील किंवा इतर कोणत्याही योजना असतील त्यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर काही अडचणी असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवत जा.